तर हॅलो भावानो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे आपल्या आम्ही वाघाळकर या युट्यूब चॅनल मध्ये. तर मी सध्या आलेलो आहे कामावर. बघा माझं काम कसं आहे ते. हे काय माझं काम, असं मी काम करतो. हे कंस्ट्रक्शनचं क्रेन चालवतो, बघितलंच असतील नक्की. पुणे सिटी मध्ये, मोठ्या मोठ्या सिटी मध्ये असतो असा क्रेन. कंस्ट्रक्शनच्या म्हणजे बिल्डिंग बांधण्यासाठी कामाला असते क्रेन. तुम्हाला वरून दाखवतो, वरून व्ह्यू चांगला दिसतो बघा. थांबा एक मिनिट, हा वरी जातोय. हा बघू शकता तुम्ही एरिया कसा आहे बघा. पुनावळे, पुणे पिंपरी चिंचवड मधला हा एरिया आहे. बघा तुम्ही कसा वाटतो, तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा आपली बिल्डिंग एवढी हाईट जाणार आहे, एवढ्या हाईटून क्रेन चालवायची भावांनो. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही केलेलं आहे का, कोण कोण करताय ते पण सांगा. काम हे रिस्की काम आहे भावांनो, पण लेकिन करावं लागतं पोटा पाण्यापुरतं, काय करावं. बघू शकता आपल्या सध्या इथं तीन तीन किरणा चालू आहेत. माझी एक, पुढे समोर दिसायला दोन. बघू शकता भावांनो, ही आपली क्रेन अशी, ही छोटीशी कॅब आहे. व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो भावांनो, मी जमला तर नक्की सांगा कसा झाला व्हिडिओ. हे बघू शकता तुम्ही एरिया, हो का, ही बिल्डिंग आपली, आपली बिल्डिंग आहे भावांनो. आपण हे काम, हे दोन बिल्डिंग सांभाळतो आपण एका किरणाखाली. पलकडे एकच बिल्डिंग आहे त्या एका किरणाखाली. त्या समोर जे एकदम लास्ट किरण दिसते का, तिथे फक्त एकच बिल्डिंग आहे. मधलीला दोन बिल्डिंग आहेत, माझीला दोन. आता इकडे पाठीमागे एक कंस्ट्रक्शनचं काम चालू होणार आहे, म्हणजे चालू आहे सध्या, पुटिंगमध्ये चालू आहे. ही बघू शकता आमची मशीन, ही माझी मशीन आहे भावानो, मी चालवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका भावांनो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तब तक बाय.